म्हटलं की बसायचं असं आहे.
काँग्रेसने उठ, सिल्वर ओकने उठ म्हटलं की उठायचं आणि काँग्रेसने बस म्हटलं की बसायचं, असं उद्धव ठाकरेंची अ, गत झालेली आहे असं मुख्यमंत्र्यांनी.
काँग्रेस.
मुख्यमंत्री आणि सिल्वर ओक ह्याच्याबद्दल जा-, जास्त बोलू इच्छित नाही, ह्याच्यावर न बोललेलं बरं आहे. सिल्वर ओक आणि शिंदे हा एक नवीन वही लिहिता येतील येतील एवढ्या माहित्या माझ्याकडे. सगळ्याच रा-, गोष्टी राजकारणात उघड करायच्या नसतात, ते बोलतात त्यांच्या राजकीय फायद्यासाठी बोलतात. आणि सिल्वर ओकमध्ये बस कधी कोणाला कोण म्हणत नाही आणि उठ म्हणून कोण कोणाला म्हणत नाही. साहेबांना माणुसकी आहे. साहेबांच्या घरी गेलेला मोठा पाहुणा चहा पिल्याशिवाय बाहेर येत नाही, शत्रू पण असेल तरी. त्यामुळे साहेबांकडे बस आणि उठ, उठ आणि बस, त्या उठाबशा काढण्याची सवय काँग्रेस आणि राष्ट्र काँग्रेसवादी काँग्रेसला नाही. उठ्याबशा कोण काढायला लावतं हे अख्ख्या भारताला माहिती आहे. आणि स्वतः कीर्तिकरांनी सांगितलं ना, मी तर बोललोच नाही आहे, तुमच्या कीर्तिकरच सांगतायत काय चालू आहे ते. म्हणजे सगळ्या एकनाथ गटातील, Eknath Shinde गटातील शिवसैनिकांची मनातली गोष्ट ही गजानन कीर्तिकरांनी बोलून दाखवली.